नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
रामपूरचे सुपुत्र पैलवान व भारतीय लष्करातील सैनिक सेवानिवृत्तीनिमित्त बिरदेव गंगाराम इरकर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. तसेच जत ते रामपूर दरम्यान 5 किलोमीटर भव्यदिव्य मिरवणूक सोहळा काढण्यात आला. या कार्यक्रमास रामपूर ग्रामस्थ व जत येथील नागरिकांसह मित्रमंडळी तसेच लष्करातील मित्रवर्ग व राजकीय नेते, माजी आमदार विलासराव जगताप, सुरेशरावजी शिंदे सरकार, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सत्कार दरम्यान बिरदेव इरकर यांचा कंठ दाटून आला. देशासाठी कधी ऊन, वारा, पाऊस व बर्फ बघितला नाही. 24 तास पावसात कडा पहारा केला. मणिपूर, इम्फाळ या ठिकाणी बर्फ पडत असतानाही थंडीत देश संरक्षण केले, असे उद्गार सत्कार प्रसंगी इरकर यांनी काढले. बिरदेव इरकर यांचं जतमध्ये आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी व फुलांच्या पुष्पवृष्टीनं त्यांचं स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रामपूरपर्यंत ती मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. सविस्तर पाहूयात बिरदेव इरकर यांचा जीवन प्रवास. रामपूर येथील एका शेतकरी व मेंढपाळ इरकर कुटुंबातील गंगाराम इरकर व हौसाबाई इरकर यांना 3 मुले. त्यापैकी सर्वात मोठा हा परिस्थितीनुसार हमाली करत होता, तर 2 नंबरचा हा मेंढ्या राखण्याचा व्यवसाय करत होता. 3 नंबरचा मुलगा बिरदेव इरकर शिक्षणाची जिद्द तसेच कुस्तीचा छंद, परंतु परिस्थिती हालाखीची असल्याने दोन्हीची सांगड काय घालता येत नव्हती. त्यातूनही शिक्षण पूर्ण करून नोकरी करून गरिबाला फाटा देऊन कुटुंबाला व आईवडिलांना सुख देण्याचं एक स्वप्न उराशी बाळगून बिरदेव यांनी जिद्द सोडली नाही. आपल्या कुस्तीच्या बक्षिसातून येणाऱ्या पैशातून पोलीस भरती व लष्कर भरतीसाठी सदैव प्रयत्न करत होते आणि एक दिवस त्यांच्या नशिबात असा प्रकाशमय झडला. 2004 साली ते बेळगाव येथील लष्कर भरतीला गेले आणि तिथं त्यांची निवड झाली. भरती दिनांक 25/7/2004 मध्ये बेलगावमध्ये ट्रेनिंग झालं. 2005 साली 15 मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये मेघालय इथं पोस्टिंग झालं. 2007 साली सैनिक म्हणून कार्गो आफ्रिकामध्ये 7 महिने विशेष सेवा केली. 2008मध्ये जम्मू काश्मीरमध्ये 56 RRमध्ये 2 वर्ष सेवा बजावली. त्यानंतर 2010मध्ये 23 मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये पोस्टिंग झाली.
वर्ष कोल्हापूरमध्ये सेवा बजावली. 2011मध्ये जम्मू काश्मीर सांबा सेक्टरमध्ये 3 वर्ष सेवा केली. नंतर उत्तराखंडमध्ये 3 वर्ष सेवा केली. नंतर आमतेजपूरमध्ये 3 वर्ष सेवा, अब आसाम अशी सेवा बजावत 20 वर्ष लष्करामध्ये राहून देशाची सेवा करून ते पुन्हा आपल्या गावी सेवानिवृत्ती घेऊन आल्यानंतर रामपूर येथील ग्रामस्थांनी तसेच जत येथील नागरिक व मित्रमंडळी तसेच लष्करातील व सामाजिक राजकीय लोकांनी त्यांचा सत्कार व भव्य मिरवणूक जत शहरातून ते रामपूरपर्यंत करण्यात आली. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशरावजी शिंदे सरकार, माजी नगरसेवक टिमूभाई एडके, बिरनाळचे उपसरपंच योगेश एडके, प्रकाश मोटे, अण्णा भिसे, प्रवीण वाघमोडे, रमेश कोळेकर आदी उपस्थित होते. रामपूरचे सुपुत्र पैलवान व भारतीय लष्करातील सैनिक सेवानिवृत्तीनिमित्त बिरदेव गंगाराम इरकर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. तसेच जत ते रामपूर दरम्यान 5 किलोमीटर भव्यदिव्य मिरवणूक सोहळा काढण्यात आला. या कार्यक्रमास रामपूर ग्रामस्थ व जत येथील नागरिकांसह मित्रमंडळी तसेच लष्करातील मित्रवर्ग व राजकीय नेते, माजी आमदार विलासराव जगताप, सुरेशरावजी शिंदे सरकार, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. सत्कार दरम्यान बिरदेव इरकर यांचा कंठ दाटून आला. देशासाठी कधी ऊन, वारा, पाऊस व बर्फ बघितला नाही. 24 तास पावसात कडा पहारा केला. मणिपूर, इम्फाळ या ठिकाणी बर्फ पडत असतानाही थंडीत देश संरक्षण केले असे उद्गार सत्कार प्रसंगी इरकर यांनी काढले. बिरदेव इरकर यांचं जतमध्ये आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी व फुलांच्या पुष्पवृष्टीनं त्यांचं स्वागत करण्यात आले.
केलं. त्यानंतर आपलं रिटायरमेंटचं आलं, बाबा रिटायरमेंट सर्व्हिस संपले, त्यामुळे रिटायरमेंट आलं आणि मी रिटायर व्हायचं मला वाटत नव्हतं की एवढ्या लवकर माझी डेट येईल किंवा तारीख येईल. माझ्या मामानं, बाळूमामानं मला माझं मेडिकल बी चांगलं, कॅटेगरी पर्सेंटेज बी चांगले दिले. आजकाल कोणाला नवीन रूल निघाले, त्यामध्ये कोणाचंच काही चालत नाही, सगळ्या सैनिकांना माहीत आहे. त्यात मला माझ्या हाताला प्रॉब्लेम आला होता, बर्फात होतो त्यावेळेस बर्फ लागला होता, त्यामुळे मला डॉक्टरांनी मेडिकलची कॅटेगरीची पेन्शन जवळजवळ 47% बसलेले आहे आणि त्यामुळे मला माझ्या मामानंच हे सगळं काम झालं हे असं माझ्या मनात पहिल्यापासून होतं. त्यामुळे मी हे सत्कार कार्यक्रम बाळूमामाच्या जवळ ठेवला आहे, याचं कारण दुसरं काही नाही.
आणि बाळूमामा म्हणजे जगाचा मालक आहे, त्यांचा हात इथून पुढे माझ्या पाठीशी राहणार हे मला खंबीरपणे माहीत आहे. आणि बाकी काही मी जास्त बोलत नाही, कारण पाऊस येतोय आणि सर्वांना हे होतंय हे मला दिसतंय. इथे आला वेळात वेळ काढून त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
गावात काय उलाढाली चालू काय नाही, कोण कसं आहे काय कसं आहे माहीत नसतंय. मिलिटरीतला माणूस आला की त्या माणसाला फसवायचं काम त्यांचे नातेवाईकच करतात. आधार कार्डचा माणूस कुठलाही करत नाही. आणि पेन्शन आणलेलं असते, फंड मिळालेलं असतंय, पण रक्ताचं पाणी केलेलं असतं यांना माहीत नसतंय. 10% व्याज देतो, 15% व्याज देतो, पण मिलिटरीला वाढते, बँकेत ठेवलं तर 1% मिळत नाही. म्हणजे चांगला की 15% देतोय, महिन्याला जर लाखाला 15,000 देत असेल तर बँकेत 80-90 हजार कशाला ठेवायचे पैसे? पण ते पैसे घेऊन जातोय, फिरतोय, परत तुम्हाला भेटत बी नाही.
पंचांग बघून तुम्ही मुहूर्त न काढता एक विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून तुम्ही तुमचं भविष्य घालवावं. आपलं भविष्य आपल्या हातात आहे, कुठल्या पंचांगात किंवा कुठल्या मुहूर्तावर नाही, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आज यांनी मिलिटरीमध्ये काम केले, अमुक टायमाला अमुक वाजता कुठं हल्ला असते का तिथं, कधी काय प्रसंग येईल सांगता येत नाही. 24 तास त्यांना तिथं अलर्ट राहावं लागते, म्हणजे कायमचं तसं राहावं लागतंय. तशा पद्धतीने त्यांनी राहिले. भविष्यकाळामध्ये सुद्धा कुठल्याही अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवता एक आपलं मनगट, आपल्या मनगटावर विश्वास ठेवा आणि आपल्या ज्ञानावर विश्वास ठेवा. आणि आपण सगळ्यांनी आपल्या घरातील लहान मुलं मुली काही असो त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवू नका, सगळ्यांना शिक्षण द्या. आणि जे कोण रिटायर झालेले आहेत स्वातंत्र्य सैनिक त्यांच्याकडून सामाजिक कार्य करून घ्या, त्यांना आत्मसन्मानाची वागणूक द्या, त्यांना चांगली वागणूक द्या.